अठरा तारखेच्या आपत्तीनंतर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अतुल सावे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि आज ते आपल्या रा जिल्ह्याच्या सर्व यंत्रणांना सोबत घेऊन हा दौरा सुरू केलेला आहे. सन्माननीय मंत्री महोदयांचं मी रावणगावमध्ये स्वागत करतो. जिल्हाधिकारी महोदय, एस पी साहेब, जिल्हा परिषदच्या सी ओ मॅडम, यंत्रणातले सर्व अधिकारी, या गावातील सर्व विस्थापित नागरिक, उपस्थित बंधूंनो, अठरा तारखेला आपल्या भागामध्ये मोठा पाऊस झाला आणि लेंडीच्या बाधित क्षेत्रातील सहा गावे ही पूर्णपणे पाण्याखाली गेली. अनेक लोक त्या ठिकाणी पाण्यामध्ये अडकली होती. N D R F, S D R एफनी त्या ठिकाणी या लोकांना बाहेर काढलं, पण तरीसुद्धा पाच लोकांचा जीव हसनाळ या गावामध्ये त्यांना गमावावा लागला. आणि त्यानंतर दिवशीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती आता मी बघितलं, मागच्या तीन चार दिवसामध्ये प्रशासकीय प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी सगळे प्रयत्न करून इथलं आपल्या सर्वांचं जनजीवन सुरळीत करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सर्व अधिकाऱ्याच्या या कामावरती आम्ही सगळेजण या ठिकाणी समाधानी आहोत. त्या दिवशी आपल्या सर्वांच्या भावना अतिशय तीव्र होत्या. आपला म्हणजे कोणी ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हतं आणि गाडी अडवली, मग मी परत गेलो, परत तुम्ही मला बोलवलं, मग मी भाषण केल्यानंतर आपण सगळेजण समाधान झालात. आणि त्या दिवशी मी आपल्याला सांगून गेलो होतो की जी काही परिस्थिती उद्भवली त्याला जे कोणी अधिकारी त्या ठिकाणी दोषी असतील त्याच्यावरती कारवाई होईल, चौकशी होईल असं मी तुम्हाला बोललो होतो. आणि त्याप्रमाणे आपण मला सांगितलं की गेट बंद होते त्यामुळं पाणी जाऊ शकलं नाही. आता आप्पा बोलले की गेट कमी उघडे होते त्यामुळं पाणी बाहेर जाऊ शकलं नाही. जे काही असेल, जर ते मानवी चुकीमुळं असेल तर त्या ठिकाणी पाच लोकांचा जीव गेलेला आहे, कुणालाही पाठीशी घात घातल्या जाणार नाही. आणि आपल्या मागणीनंतर विवेकानंद तिडकेंना सक्तीच्या रजेवर पाठवलेलं आहे. मुख्य अभियंता या घटनेची चौकशी करत आहेत. पुढच्या पाच सहा दिवसामध्ये याचा अहवाल प्राप्त होईल आणि त्यानंतर पालकमंत्री महोदयांनी सांगितलंय आता हसनाळमध्ये की कुणालाही त्या ठिकाणी आम्ही सोडणार नाही, कारण या ठिकाणी जीव गेलेला आहे, सर्वजण या ठिकाणी आम्ही गंभीर आहोत. दुसरा विषय मागण्यांना अनुसरून होता की आता आपण बोललात की जे तरुण मुलं आहेत, मागच्या काळामध्ये धरणाला पूर्ण व्हायला तीस चाळीस वर्ष लागली आणि ज्यावेळेस कुटुंबांचे सर्वे झाले होते त्यानंतर नवीन कुटुंब तयार झाली. जी मुलं त्यावेळेस लहान होती त्यांचे लग्न झाले, त्यांची मुलं तयार झाली, यांचा कुठेही विचार केला गेला नव्हता.
आणि मागच्या काळामध्ये आपली ही मागणी समोर आल्यानंतर वारंवार विधानसभेमध्ये हा प्रश्न मी उपस्थित केला. आपण नव्यानं वाढीव कुटुंबांचा सर्वे केला, बत्तीसशे पन्नास कुटुंब आपण आयडेंटिफाय केले आणि त्या प्रत्येक कुटुंबाला मुक्रामाबादच्या धर्तीवर आपण स्वेच्छा पुनर्वसन मंजूर केलं, ज्याची किंमत एकशे बत्तीस कोटी रुपये होती. हे पण पैसे जवळपास आपल्या अकाउंटवर आम्ही जमा केलेले आहेत. परंतु जेव्हा आपण हे कुटुंब आयडेंटिफाय केले त्यावेळेसचा जो क्रायटेरिया होता तो होता की लग्न झालेलं किंवा न झालेलं. ज्या अर्थी या भागातल्या गाव शेतकऱ्यांच्या जमिनी आम्ही संपादित केल्या, त्यांचे सातबारे कोरे झाले, गावठाणामध्ये कुठल्या नागरी सुविधा होत नव्हत्या, हालाकीचं जेवण जीवन आपण सगळेजण जगत आहात. त्या अर्थी आपल्या भागातल्या तरुण मुलांचे लग्न होणं फार अवघड झालं होतं. जो सधन कुटुंबातला आहे अशाचं लग्न लवकर झालं, वेळेवर झालं, परंतु जो गरीब कुटुंबातला आहे अशा मुलांचं म्हणजे पस्तीस वर्ष वय होऊनही लग्न झालेलं नाही. त्यामुळं नंतर आम्हाला असं वाटायला लागलं की लग्न हा क्रायटेरिया न ठेवता एक वयाची मर्यादा जर आपण ठेवली तर या सर्व तरुणांना भविष्यकाळामध्ये जर आपण वाढीव कुटुंब म्हणून कन्सिडर केलं तर त्यांना पैसे भेटतील, ज्या पैशावरती ही सर्व मुलं आपला व्यवसाय करू शकतील आणि आपला उदरनिर्वाह भविष्यकाळामध्ये करू शकतील. हा मुद्दा विचाराधीन आहे. विधा विधिमंडळामध्ये आम्ही मी याची मागणीही केलेली आहे आणि आता पालकमंत्री महोदयांसमोर मी आपल्याला आश्वस्त करतो की पुन्हा जेव्हा आता या आपत्तीला अनुसरून माननीय मुख्यमंत्र्याकडे आपली बैठक होईल त्यावेळेस आपल्या गावातील काही प्रतिनिधी आम्ही बोलू, या सर्वच गावातली माणसं आम्ही बोलू, बारा गावातली प्रत्येक गावातली पाच सात माणसं आम्ही त्या ठिकाणी बोलू आणि त्या ठिकाणी पुन्हा मी मंत्री महोदयाच्या मदतीनं अधिक तीव्रतेनं हा विषय मी मुख्यमंत्र्यांना सांगेन आणि हा विषय मंजूर झाला पाहिजे आणि या सर्व तरुणांना दिलासा भेटला पाहिजे या भूमिकेतून मी काम करेल असं आपल्या सर्वांना या निमित्तानं मी आश्वस्त करतो. आपल्या विभागानं आपल्याला नोटीस दिली होती की आपण गावठाण खाली करा, पण तरीसुद्धा काही लोक गावात राहिले, त्याची अनेक कारणं होती. काही लोकांचा गळभरलेला विरोध होता, काही लोकांनी शेतं पेरली होती. आता आपण सांगितलं शाळा चालू आहे, गावात ग्रामपंचायत भरते, मग कशाला गाव सोडायचं. वेगवेगळ्या कारणास्तव काही कुटुंब या ठिकाणी होते. त्यापैकीच एक कारण असं होतं की मोबिलायझेशन ॲडव्हान्स त्याचा या ठिकाणी उल्लेख केला गेला. आपण म्हणता की तीन लाख पंधरा हजारचा एक जी आर आहे, याबद्दल ते मला माहिती नव्हती, परंतु मी आपला आश्वस्त करतो की ज्यावेळेस आमची बैठक झाली होती त्यावेळेस पन्नास हजार रुपयाचं मोबिलायझेशन आम्ही सर्वांनी मान्य केलं होतं. जिल्हाधिकारी महोदय या ठिकाणी आहेत आणि आपल्याला पैसे का नाही भेटले याच्यामध्ये कुणाचीही दोष नाही की आम्ही पैसे थांबवले नाहीत किंवा अधिकाऱ्यांनी थांबवले नाहीत. आपल्याला जे सानुग्रह अनुदान मंजूर केलं होतं याच्या नोटीस आम्ही सर्व सहा गावामध्ये आम्ही सर्व केल्या आणि यापैकी साठ टक्के लोकांना आपण पैसे दिले आणि जेवढं फंड्स हे आपल्याकडे अवेलेबल होते हे सगळे फंड्स संपले होते आणि दुसरे फंड्स आपल्याकडे अवेलेबल न झाल्यामुळं हे पन्नास पन्नास हजार रुपये आपल्याला भेटू शकले नाहीत. परंतु मी आता आपल्याला आश्वस्त करतो की आता पंच्याहत्तर कोटी रुपये म्हणजे ही घटना घडण्याच्या पूर्वी मी त्यांना पत्र दिलं होतं, याची फाईलही आता फायनान्सनं मंजूर केलेली आहे. काही दिवसामध्ये आदेशही होतील. जेव्हा हे आदेश होतील, आपल्या मोबिलायझेशनचे जे पैसे मागच्या मीटिंगमध्ये आपण मान्य केलेले आहेत ते पैसे आम्ही तात्काळ आपल्या ठिकाणी अदा करू. आणि ज्या लोकांचं सानुग्रह अनुदान चाळीस टक्के लोक या पाच गावातली राहिलेली आहेत ते सुद्धा आपल्या खात्यावरती या ठिकाणी तात्काळ आम्ही देऊ असं आपल्या सर्वांना या निमित्तानं आश्वस्त करतो. जनावरांचा प्रश्न महत्त्वाचा आहे. ज्याप्रमाणे आता आपण हसनाळमध्ये जी माणसं दगावली होती त्या ठिकाणी थोडंसं जे काही शासकीय नियम आहेत त्यांना बगल देऊन त्यांना आपण एन डी आर एफचं आणि एस डी आर एफचं अनुदान त्यांना आपण वितरित केलं आहे. त्याप्रमाणे मंत्री महोदय या ठिकाणी निर्णय घ्यावा लागेल, कारण जी जनावरं वाहून गेलेली आहेत ती आता त्या पाण्यामध्ये आहेत, त्यांचे मृतदेह सापडणार नाहीत किंवा त्यांचं पोस्टमार्टम होऊन तो अहवाल प्राप्त होणं शक्य नाही. आपण कृषी विभागाकडे यांचा डाटा अवेलेबल असेल किंवा अजून कोणाकडे असेल, ग्रामपंचायतकडे असेल, यांच्याकडे खरेदी विक्रीच्या चिठ्ठ्या असतील, या सर्व डाटावरती हे आयडेंटिफाय करून आपण यांना जनावरांचं अनुदान आपण यांना मंजूर करावं लागेल. याबाबतही आपण निर्णय करावा अशी आपल्याला मी विनंती करतो. ज्या घरामध्ये पाणी जाऊन जीवनावश्यक वस्तूंचं नुकसान झालंय, धान्य भिजलं, कपडे भिजले, आपले कागदपत्र भिजले आणि पैसे दागिने सगळं सोडून आपण जीव मुठीत घेऊन बाहेर पळालो, या सर्व घरांना आपण दहा दहा हजार रुपये आपण तात्काळ मदत आपण त्या गावामध्ये दिलेली आहे. जेवढे कुटुंब या ठिकाणी वास्तव्यास होते या सर्वांना म्हणजे सरसकट आपण या ठिकाणी ही सुद्धा मदत द्यावी एवढं मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. आपण असे आदेश यंत्रणेला द्यावेत. आणि मी मित्र हो आपल्या सर्वांना या ठिकाणी आश्वस्त करतो की लेंडी हे मागच्या एकोणचाळीस वर्षापासून प्रलंबित आहे. माझ्यापेक्षा जास्त अभ्यास तुम्हाला झालेला आहे, पण तरीसुद्धा आपल्या सर्वांना याचीही जाणीव आहे की या भागातल्या विस्थापितांच्या खात्यावर जे काही कंपन्सेशन आलेलं आहे ते फक्त माझ्या काळात आलेलं आहे. पावणे पाचशे कोटी रुपये मी दोन हजार पंधरामध्ये आमदार झालो आणि मागच्या आता हे सानुग्रह अनुदान आपल्या खात्यावर जमा होतं आहे, याचा जर एकत्रित रक्कम आपण बघितलं तर चारशे पंच्याहत्तर कोटी रुपये हे तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट द्यायचं काम मी केलेलं आहे. त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की कुणीही या ठिकाणी येऊन माझ्याबद्दल आपल्याला सांगेल, माझी भावना प्रांजळ आहे. माझ्या मतदारसंघातले आपण माझे मतदार आहात. मी कुणाकडे जाऊन मला काही भेटणार नाही. आज मी ज्या पदावरती काम करतो हे सगळं तुम्ही मला दिलेलं आहे, त्यामुळं मी कधीही तुमच्याशी बेईमानी करू शकणार नाही. जेवढ्या मागण्या आपण केल्यात आणि याच्याही पुढे जाऊन भविष्याच्या भविष्यामध्ये अजून आपल्या अडचणी निर्माण होतील, या सर्व गोष्टी सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील राहील एवढं या निमित्तानं आपल्याला मी आश्वस्त करतो आणि माननीय पालकमंत्र्यांना विनंती करतो की आपण दोन शब्द आम्हाला मार्गदर्शन करावं.